आणि एकदम झकास टकाटक बनवलेला गाजरचा हलवा आम्ही आता खाणार आहोत. ते तिनं तिचं क्राफ्ट जे आहे ते तिनंच क्राफ्ट नाही, क्राफ्ट आहे ते.
काय
तर नमस्कार मित्रांनो, आणि आजचा व्हिडिओ आपण सकाळी काही ता चालू केला नव्हता आज तयार करायला, आता तयार करत आहे मी.
लाव ग्लू.
आता जवळपास सात वाजलेले आहेत रात्रीचे आणि आज दिवसभर असं खूप ऑफिसलासुद्धा आज जास्त काम होतं आणि त्यामुळे काय आज बराचसा वेळ असा तिकडेच बिझी बिझी गेला.
मला सांगा ना
आणि आता जस्ट थोड्या वेळात मी आलेलो आहे आणि आल्यानंतर आता जस्ट वाट पाहत आहे की गरम गरम चहा आपल्याला मिळतो का नाही, आणि तो मिळणारच आहे. तर पाहतो, अजून तुम्हाला दाखवतो श्रावणी काय चालू आहे श्रावणीचं, नाही का.
क्लास क्लास लास्ट
तर हे बघा, श्रावणी आणि मामाचं चालू आहे क्रिसमस.
झालं.
काय काय बनवायली का श्रावणी तू?
Christmas tree, Christmas tree.
हा, आणि क्रिसमस ट्री कुठे घेऊन जायचं आहे?
शाळेत.
हा हो का, कशासाठी घेऊन जायचं आहे?
शाळेत. कॉम्पिटिशन आहे.
कॉम्पिटिशन आहे का?
कॉम्पिटिशन आहे का? वा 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 वा. आणि मित्रांनो, आपल्याला म्हणल्याप्रमाणे चहा आलेला आहे. आता मस्तपैकी गरमागरम चहाचा आस्वाद घेतो.
मी लावू लावू असंच लावू का लाईन?
घ्या.
आणि तर भावांनो, आता मस्तपैकी गरमागरम चहा फिनिश केलेला आहे मी. आणि फिनिश केल्यानंतर आता काल बायको आणि यांनी जाऊन भरपूर काही खरेदी केलेली होती.
थोडी थोडी केली.
आता तिचं म्हणणं आहे थोडी आहे, कारण त्याच्यानंतर तिनं स्वतःसाठी पण काही केलं नव्हतं, त्याच्यामुळे ती पण खूप रुसून बसली होती काल.
हा, महत्वाच्या गोष्टी घेतलेल्या आहेत मी.
हां, तर तिनं मला वाटतं ह्या हातीच्या जवळ ती कढई आहे.
हा, ही कढई घेतलेली मी अशी स्टीलची, स्टीलमध्ये, आणि जड पण आहे आणि मस्त आहे, असं पकडायला पण आहे, त्यामुळे मला खूप ही आवडली, मला घ्यायचीच होती. आणि त्यावर आलेलं आहे झाकण.
तर ह्या नवीन कढईचं आज म्हणजे स्वयंपाकघरामध्ये आज ती कढई जाणार आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी,
कुठलीही वस्तू नवीन घेतली तर आपण त्यामध्ये गोळ करतो ना.
हां, तर आता एक गोड पदार्थ तयार होणार आहे, गाजराचा हलवा. आणि त्याची रेसिपी म्हणजे हिच्या स्टाईलमधली.
हा,
इकडे मामाला आतापासूनच स्मेल येतोय गाजराच्या हलव्याचा, तर तो ॲक्टिंग सुद्धा करतोय तिकडे.
सुरुवात कर, सुरुवातच नाही केलेली आहे, तुम्हाला कढई दाखवली आताच.
तर चला मग मित्रांनो, तर चिटकू तिथे कापत कापत निघून जाईल पुन्हा आणखी त्याचा ग्लो. श्रावणीचा ट्री, श्रावणीचा क्रिसमस ट्री सुरू.
मामाचे ट्युशन क्लासेस, मामाचे ट्युशन क्लासेस.
तर भावांनो, तुम्ही बघू शकता गाजर का हलवा तयार करायची रेसिपी सुरू झाली आहे.
ये छान वाटते हा.
हो, कढई घेतल्याचा आनंद गगनात मावत नाही सध्या.
काय बायकांचं कसं राहते, त्यांना एकतर साड्या आवडतात आणि दुसरं म्हणजे भांडी.
भांडे वासणं, बास
हा, किचन मधली भांडी.
किचन मधले भांडे.
या दोन म्हणजे हे बायकांना आवडते. दोन मिनिट परतवून घेतलंय मी गाजर आणि नंतर त्यामध्ये मी टाकते टाकणार आहे तूप.
तू वा वा वा.
गाजरचा हलवा म्हटलं की तूप आलंच.
तर आता तूपमध्ये मिक्स होते मित्रांनो, बघा तुम्ही मस्त दोन मोठमोठे तुपाचे चमचे टाकलेले आहेत.
बस. हा, कारण आणि आमच्या घरी तूप खाणारे माणसं पण, म्हणजे आमच्या घरी माणसं आहेत त्यांना तूप पण खूप आवडते.
तूप मित्रांनो सगळ्यांनाच आवडते.
हा हा, कुणाला? सगळ्यांना.
हा हा, मला आवडते.
हा, श्राऊ आणि मला नाही, पण या दोघांनाही.
नाही, हिला नाही आवडत आमच्या इथे. तर आता तुपामध्ये गाजर परतवून घेण्याची सुरुवात.
परतवून घेते घेते मी तूप टाकून.
हे बघा मित्रांनो, क्रिसमस ट्रीची तयारी. क्रिसमस ट्री बनवण्यासाठी बघा मामा भांजी कसे बसलेले आहेत.
बनव बनव.
श्रावणीला तर खूप थंडी वाजत आहे आणि मामा मोबाईलमध्ये गर्क आहेत.
श्रावणला काम दिलेलं आहे ना.
हां, श्रावणीला काम दिले कटिंग चॉपिंगचं, तिला आवडते खूप. तर ह्यांचं इकडे काम चालू आहे आणि किचनमध्ये गाजर का हलवा बनवण्याचं सुद्धा काम चालू आहे. आणि मित्रांनो कसं आहे, आता हिवाळ्यामध्ये गाजर खूप मार्केटमध्ये अवेलेबल आहे आणि हिवाळ्यामध्ये हां आणि या सीझनमध्ये तरी गाजरचा हलवा आम्ही आता पहिल्यांदाच बनवतोय.
या सीझन मधला आमचा तरी पहिल्यांदा. हा
दरवर्षी खूप आवडतं घरी सगळ्यांनाच, त्यामुळे ते बनवण्याचं तर असतंच. आता यावर्षी पहिल्यांदा कढईसुद्धा खास स्पेशल आणलेली आहे. आणि हिवाळ्यामध्ये तुम्ही पण मस्तपैकी गाजरचा हलवा तयार करून खा मित्रांनो, पौष्टिक असतो तब्येतीसाठी.
हा हा
काय टाकलंय त्याच्यात
यामध्ये मी ड्रायफ्रुट्स पण टाकलेले आहे आत्ताच,
हे बघा,
पाहू शकता तुम्ही. त्यात बदाम असे टाकलेले.
हे मस्त आता बघा मस्त मस्त हलवा. तर मित्रांनो आता याच्यामध्ये
मी टाकते आता दूध.
तर त्यामध्ये दूध आणि दुधावरची साय सुद्धा त्यामध्ये क्रीम येण्यासाठी नाही का, क्रीमी क्रीमी जरा होण्यासाठी त्याच्यासाठी टाकली आहे.
टाकलेली आहे. येस, लागावा. हा, आणि आता मी याला थोडा वेळ शिजू देणार आहे. आता मस्त हे गाजर शिजलेलं आहे आणि दूध पण आता कमी झालंय त्यामधलं. तर आता या स्टेजला मी त्यामध्ये साखर टाकून घेते. चार चमचे टाकले मी साखर. आपल्याला जसं पाहिजे तसं कमी जास्त गोड आपण टाकून घेऊ शकतो.
तर भावांनो, तुम्ही बघू शकता गाजरचा हलवा एकदम मस्त असा तयार होत आहे आणि जवळपास झालेला आहे मित्रांनो.
मस्त भारी दिसत. हो
त्याचं टेक्स्चर तुम्ही सर्वजण बघू शकता मस्तपैकी. आमचा कुक पण आज एकदम फॉर्ममध्ये आहे. डोळा नीट झालेला आहे.
हो,
दोन दिवसाआधी जरा डोळा खराब झाला होता.
खराब नव्हता झाला हो.
हां, लाल झाला होता, काहीतरी डोळ्यामध्ये टाकलं होतं.
हा, काय टाकलं होतं?
कुटाने करायची सवय आहे आम्हाला जरा. तर मग आज गाजरचा हलवा एकदम झकास, एकदम झकास टाकडाक बनवलेला आहे मित्रांनो.
नाही बर का, नाही. हे हे जे बोलतात ते साफ खोट आहे, साफ. यांच्या बोलण्यावर
आणि एकदम झकास टाकडाक बनवलेला गाजरचा हलवा आम्ही आता खाणार आहोत.
खास तुमच्यासाठी.
हो, आम्ही जाणार आहोत गावाला, म्हणून तर तुम्ही बनवताय आम्हाला खायला.
हो.
आणि हे बघा मित्रांनो, इथे आमचं क्रिसमस ट्री तयार करण्याचं सुरू आहे काम. इकडे श्रावणीचे मामा आणि श्रावणी हे दोघं पण तयार करतायत.
एवढं सगळं मी कापलंय, मामाने काहीच नाही केलं.
उलट मी करून नाही लागा पाहिजे, तुझं तुझं तू करायला पाहिजेस.
बघा, मामा एकदम धमक्याबाद बोलतायत तिला. नाही, मामा या मामा या हक्कानं ते बोलतायत तिला की तिनं तिचं क्राफ्ट जे आहे ते तिनंच क्राफ्ट नाही, क्राफ्ट आहे ते, तर ते तिनंच बनवलेलं पाहिजे असं मामा तिला सांगताय.
काय
मी तुला का मदत करतोय? तर असं मामा भांजेचं चालू आहे कार्यक्रम सगळा इथे.
पण खरं सांगू नाही, पण मामा करू लागतंय तिला थोडीफार तरी आयडिया देत आहे, त्यामुळं ना माझं खूप असं मला मी माझं खूप म्हणजे मी खूप निवांत आहे, कारण की तो मदत
सगळी माझी आयडिया.
आणि मित्रांनो, आता ही श्रावणी आहे म्हणून तरी
करतोय.
हे आता सगळं काम
जरा बरं आहे. अजून दोन कार्टून आहेत आमची, म्हणजे हिच्या नाही नाही हिच्या मोठ्या बहिणीचे दोन कार्टून आहेत.
नाही, आमच्याकडे आणखीन भरपूर आहेत. हा हा हा
ते जर असते नाही इथं, ते तर पूर्ण राडाच झाला असता बघा, राडा.
झाला असता इतक्या वेळ.
अनुज तर असा एकदम हा
ट्री झाला असता तयार, ट्री तयार बी झाला असता इतक्या वेळ.
हा ट्री ट्री तयार पण झाला असता आणि
मग काय.
बराबर.
सगळा धुमाकूळच असता.
तर अशा गमती जमती चालू आहेत बघा मित्रांनो आज.
आणि आमच्या घरी श्रीजाचं पण तसंच.
हम्म हो, तिचा एक वेगळाच कार्यक्रम चालतो गावाकडे. माझ्या लहान भावाची ब- लहान भावाची मुलगी, ती पण अशीच, हां, श्रावची बहीण.
आम्हाला मुलगी, हा म्हणजे श्रावची बहीण.
तर असं एकंदरीत सुरू आहे ह्यांचं. थोड्या थोड्यात आम्ही मस्तपैकी गरम गरम गाजरचा हलवा तयार केला, ते खाणार आहेत आणि जेवण पण करणार आहेत मित्रांनो.
हो.
तर
आणि आमचा क्रिसमस ट्री तयार होत आहे.
होत आहे होत आहे.
कंप्लीट झाल्यानंतर आम्ही तुम्हाला नक्की दाखवू.
तर मित्रांनो बघा, आज संध्याकाळच्या जेवणाचं ताट इथं मस्त सजलंय सगळीकडेच. आणि मस्त चपाती, पनीर, ही आलू जिरा आणि मगाशी बनवलेला गाजरचा हलवा. तर ते खाऊन पाहतो मी.
गाजरचा हलवा खाऊन पाहू आपण.
खा ना.
हम्म, मस्त छान बनलाय.
कसं झालाय सागर?
श्रावचे मामा बी म्हणतायत छान झालेला आहे.
एकदम छान झालेला आहे.
तर आता आम्ही
त्याला दुधाचा फ्लेवर एकदम मस्त आला त्यामध्ये.
बघा आता आम्ही मस्तपैकी सगळेजण जेवण करतो.
आलाय ना? या जेवायला तुम्ही पण.
हम्म, तर चला मग आपण आता आजचा व्हिडिओ या ठिकाणी बंद करूया. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय, भेटू उद्या आता.